बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण पाचवे. दिवस गतीनं पुढं सरकू लागले. आमदार आपल्या नेहमीच्याच राजकारणात आणि समाजकार्यात गुंतून गेले. त्यांच्या भोवती कार्यकर्त्यांचं कोंडाळं जमू लागलं. कामांची गर्दी वाढू लागली. तालुका पंचायतीत तालुका विकास कार्याची बैठक झाली. तहसील कचेरीतली दक्षता समितीची बैठक त्यांच्याच अध्यक्षतेखाली पार पडली. ज्या गावात त्यांच्या हस्ते काही छोटे मोठे कार्यक्रम लागले होते ते यथासांग सुरळीतपणे पार पडले. स्टेजवरून आमदार साहेबांनी लंबी चौडी भाषणं ठोकली. जनतेवर आश्वासनांची खैरात केली आणि आमदारांचा मुंबईला निघण्याचा दिवस उजाडला. त्याने आपल्या शेतावरून चक्कर टाकली. आपला मुलगा शिरीषला सर्व कामांची माहिती दिली. शिरीष आता त्यांच्या बरोबरला आला होता, त्यामुळं आमदारांच्या पाठीमागे सर्व कारभार तोच सांभाळीत होता. तो कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होता. ऐन उमेदीत आला होता. आमदार संपतरावांच्या पावलावर पाऊल टाकून तोही किरकोळ राजकारण करीत होता. नव्हे तर बापाच्या नावावर बऱ्याच भानगडीही करीत होता. आपल्या वयाच्या पोरांचं टोळकं गोळा करून तालुक्याच्या ठिकाणापासून सर्व पंचक्रोशीत त्यानंही आपलं नाव केलं होतं. त्यामुळं त्याच्यावर जबाबदारी सोपवायला आमदारांना काहीच वाटत नव्हतं. कासेगावच्या हॉटेल मिलनसमोर आमदार संपतराव देसाईंनी रात्री 9ची आराम बस पकडली. त्यांना निरोप देऊन केरबा कदम गावाकडे परतला. त्याला गावात परतायला रात्रीचे 10 वाजून गेले, कारण त्याला हायवेवरून जाणारा ट्रक लवकर थांबला नव्हता. 10 नंतर बस नव्हती, त्यामुळे त्याला ट्रकचीच प्रतीक्षा करावी लागली. आमदार साहेबांना व त्याला कासेगाव स्टॉपवर सोडून शिरीष मारुती कार घेऊन लगेच पाठीमागे फिरला होता. नव्हे तर आमदारांनी मुद्दामच त्याला परत पाठवला होता. त्याला केरबाला काही सूचना करायच्या होत्या. बसमध्ये चढेपर्यंत त्यांनी केरबाला पुन्हा पुन्हा काहीतरी कानात सांगण्याचा प्रयत्न केला, पण केरबा त्यांच्या सांगण्याला फक्त मान हलवून होकार देत होता. तो बाकी जास्ती काहीही लांबड लावत नव्हता. ट्रकमधून मानकापूरच्या स्टॉपवर उतरताच केरबाच्या डोक्यात विचारांची चक्र फिरू लागली. तो गावच्या स्टॉपवर उतरला तेव्हा हायवेवर कोणीच नव्हतं. दिवसभराच्या कष्टानं कंटाळलेलं गाव केव्हाच शांत झालं होतं. दिवसभर रेडिओ टेपरेकॉर्डरच्या कलकलाटानं हायवेवरच्या शांततेचा भंग करणारी 2-3 ठिकाणी असलेली हॉटेलही बंद झाली होती. सदैव माणसांच्या वर्दळीनं गजबजलेला तो परिसर अंधाऱ्या काळोखात चिडीचुप्प झाला होता.
केरबानं आजूबाजूला नजर फिरवली. पुन्हा एकदा त्याच्या नजरेला निरव शांतता जाणवली. तेवढ्यात एक दोन ट्रक हायवेवरून लाईटचा झोत टाकीत इकडून तिकडे त्याच्या नजरेसमोरूनच निघून गेले. त्यांच्या रोरावण्याचा आवाज ते दूर जातील तसा हवेत विरत गेला. केरबानं हायवे ओलांडला. तो गावच्या पश्चिम बाजूला वसल्या बेरड समाजाच्या वस्तीच्या दिशेनं निघाला. पायाखालची काळोखी फुपाड्याची वाट तुडवीत त्यानं बेरड टेक गाठलं. त्या टेकावर गावापेक्षा उंचावर 25-30 छप्रवजा घरं एकमेकांना खेटून अंधारातच उभी होती. टेकावरून पूर्व बाजूची गावची संपूर्ण वस्ती नजरेच्या टप्प्यात येत होती. गावातल्या रस्त्यावरचे प्रकाशमान झालेले डांबावरचे लाईट्स दिसत होते. बेरड टेकावरही लाईटचे डांब होते, पण तिथल्या एकाही डांबावरचा बल्ब तिथं राहणाऱ्याने शिल्लक ठेवला नव्हता. वस्तीत कोण आलं कोण गेलं हे दिसू नये म्हणून काही गुन्हेगारी करणाऱ्या मंडळींनी डांबावरचे बल्ब हेतू पुरस्सर फोडून टाकले होते. त्या तिथल्या अंधाराचाच आधार घेत केरबा एका बसक्या गिड्ड्या घरापुढं जाऊन उभा राहिला आणि त्यानं दारावर थाप टाकीत हाक घातली, झुंजा, अरे झुंजा! हीच हाक केरबानं दोन तीनदा घातली. तेव्हा त्या घराचं दार थोडंसंच पण हळूच उघडलं गेलं. डोक्यावर लुगड्याचा पदर घेतलेल्या एका बाईनं दाराच्या फटीतून डोकावून विचारलं, कोण हाय? काय काम हाय? म्या केरबा कदम हाय. झुंजा घरात हाय काही? असं केरबानं उत्तर दिलं. त्या बाईनं तसल्या अंधारात सुद्धा केरबाला ओळखला. तेव्हा ती संपूर्ण दार उघडत म्हणाली, भाऊजी तुम्ही हायसा होई? बसा बसा बाहेरच्या बाजल्यावर, त्यासनी उठतीच बघा. असं म्हणून ती आत गेली. केरबा तिथंच घराच्या समोर अंगणातल्या बाजल्यावर टेकला. आत घरात झुंजा बेरड जागाच होता. आपल्या बायकोनं उठवायच्या आतच तो अंथरुणावर उठून बसला होता. त्यानंच बायकोला हळू आवाजात विचारलं, कोण आहे? आमदारांच्या वाड्यावरचं केरबा भाऊजी आहे ते. ते आल्यात बाई. असं म्हणत झुंजा अंथरुणावरून उठला आणि नुसत्या अखूड चड्डीवरच उघड्या अंगानं बाहेर आला. जणू त्याचा काळा भिन्न पिळदार उघडा देह अंधाराशीच एकरूप झाला होता. अंधारातच हात जोडून त्यानं केरबाला राम राम धनी म्हटलं. झुंजा केरबा बसल्या बाजल्यासमोर जाऊन उभा राहिला व म्हणाला, बोला धनी, इतक्या रातचं काय काम काढलं सा?
काम लई जोखमीचं आहे, म्हणूनच रात करून आलूया, असं केरबा हळू आवाजात बोलला. काय बी असू देत, झालं म्हणून समजा. असं बोलतच झुंजा बाजल्या शेजारच्या दगडी कट्ट्यावर पाय सोडून बसला. केरबा म्हणाला, काम तुझ्या एकट्यानं होणार नाही, आणखीन एक जोडीदार पाहिजे. तू असं कर, आपल्या गणाला बोलावून घे. काम बोला तर मग बघू गणाचं, असं पुन्हा झुंजा बोलला. तेव्हा त्याला समजावीत केरबा म्हणाला, जास्ती लांबड नको, गणाला बोलवून आण जा जा. त्यावर झुंजा उठला आणि अंधारातच गेलेल्या बोळकांडातून वस्तीच्या मध्यावर असल्या गण्याच्या घराकडे गेला. झुंजाच्या चाहुलीत बेरड टेकाची कुत्री जागी झाली. त्यांनी भुंकून टेक डोक्यावर घेतलं. झुंजानं चार पाच दगडं उचलून कुत्र्यांच्या दिशेनं जोरानं भिरकावली. तशी कुत्री केकाटत पाठीमागं फिरली. गणाला झोपेतून उठून घेऊनच झुंजा परत आला. गणा येताच केरबा झुंजाला म्हणाला, झुंजा, काम इथं वस्तीत बोलण्यासारखं नाही, कुठंतरी एकांतात बसूया. केरबाच्या बोलण्याचा अर्थ त्या दोघांनाही कळाला. झुंजा लगेच म्हणाला, तर मग खंडोबाच्या देवळाकडे जाऊया, लई लई चांगला आहे होय. असं म्हणून केरबा बाजल्यावरून उठला. ते तिघही खंडोबाच्या देवळाकडे निघाले. टेकाच्याच पायथ्याला खंडोबाचं पडकं पण बेरडांच्या श्रद्धेचं ठिकाण असलं छोटंसं खंडोबाचं देऊळ होतं. देवळाच्या चारी बाजूने छाती इतक्या उंचीची ठिकठिकाणी ढासळलेली दगडी तटबंदी होती. त्या तटबंदीच्या आत ती तिघं गेली. मधल्या मैदानात एकमेकांकडे तोंड करून अंधारातच बसली. केरबानं खिशातून सुपारीची खांड काढून त्या दोघांच्याही हातावर ठेवली. सुपारीचं खांड तोंडात टाकीत झुंजा म्हणाला, बोला धनी. मग केरबानं विषयाला सुरुवात केली. त्यानं पारूचा सगळा विषय मांडला. पारूच्या खुनात झुंजा आणि गणाची पण भागीदारी होती. म्हणून गणानं केरबाला विचारलं, पुढं काय झालं? त्यावर केरबानं तात्या पाटलाचा विषय घेतला आणि त्या दोघांना म्हणाला, पारूच्या खुनाची गोष्ट तात्या पाटलाला माहिती आहे, म्हणून आमदार साहेबांचा हुकूम आहे, तात्या पाटलाचा काटा काढायचा आहे. असं केरबा बोलताच त्या दोघांनाही कामाचं गांभीर्य कळलं. दोघात थोडी चलबिचल झाली, पण गणानं विचारलं, पारीचं काम फुकट केलंय, निदान निदान ह्या कामाची तरी सुपारी बोला. तुम्ही मागशीला ते देऊ, पण काम झाल्यावर. केरबा, पण रोकडा काहीतरी द्या की, झुंजा बोलला. त्यावर केरबा म्हणाला, काम आमदार मुंबईसनं आल्यावर करीन, पाहिजे तर उदार समजा. आणि आणि तुम्हाला सुपारीच कशाला पाहिजे रे? आजवर तुमच्या कितीतरी चोऱ्या मोऱ्या आमदार साहेबांनी पोलीस ठाण्यात दाबल्या, ते सगळे इसारलाचा वय रे? असं केरबानं तिरकं बोलणं चालू केलं. तसं ते दोघे पण शहाळलं. तरीही झुंजा म्हणालाच, आम्ही कामाचं दाम मागित नाही, पोटाला मागतो या. पोटालाच पाहिजे तर ज्वारीचं पोतं न्यायचं, पाहिजे तर उद्या सुद्धा, असं केरबानं वचन दिलं. त्यावर ते दोघंही निरुत्तर झालं. मग केरबाच म्हणाला, बोला, सुपारी घेणार? घेतले, असं एकाच वेळी ते दोघंही बोलले. मग ठरलं तर. पण तात्याचा काटा डोसक्यानं निघाला पाहिजेल, त्याच्या अंगावर जखम दिसली नाही पाहिजेल, त्याला अशा ठिकाणी गाठा आजूबाजूला माणूस कानूस नसलं पाहिजेल, त्याचं नाक तोंड दाबून त्याला मारायचा. कळलं? कळलं? त्याची काळजी तुम्ही करू नका सा, त्याला कसा संपवायचा ते आम्ही बघतो. गोष्ट या कानाची त्या कानाला होणार नाही, मग तर झालं. कशाची आण देतासा? केरबा उद्गारला. खंडोबाची आण, झुंजा म्हणाला. मग त्या अंधारातच तात्या पाटलाच्या खुनाची सुपारी फुटली. पुन्हा सविस्तर चर्चा होऊन अंधारातली खाजगी बैठक उठली. झुंजा आणि गणा बेरड टेकाकडे गेलं. त्या टेकालाच वळसा घालून केरबा हायवेकडे वळला आणि टेकावरच्या कुत्र्याने त्यांच्या चाहुलीनं एकच कोलाहल केला. सकाळ टळून गेली. वाढत्या उन्हाबरोबर हवेत उकाडा जाणवू लागला. अजून जेवण करून रानात चक्कर मारायची आहे या विचारानं तासभरापेक्षा जास्त वेळ तलाट्यांच्या ऑफिसात बसले तात्या पाटील तलाट्यासमोरच्या जुनाट मळकट सतरंजीवरून गुडघ्यावर हाताचा रेट्टा देत उठले. तलाट्यासमोरच्या लाकडी डेस्कवरचा आपल्या रानाचा उतारा उचलून त्याने हातात घेतला. त्या उतार्यावरून पुन्हा एकदा त्यांनी नजर फिरवली. समाधानाचा एक सुस्कारा टाकला. बसल्या जागेवरूनच चष्म्याच्या जाड भिंगातून डोळे वर उचलून तलाट्यानं त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, तात्या निघालात काय? होय, चलतो की, बराच वेळ झाला आहे, अजून जेवायचं आहे, तात्या म्हणाले. त्यावर उसनं हसून तलाठी म्हणाला, जेवशीला हो, आम्ही तरी अजून कुठे जेवलोय.
मग चला तर आमच्या घरी जेवायला, असं तात्या औपचारिकपणे बोलले. तलाठी म्हणाला, छे छे, तुमच्याकडून असं जेवण नको आहे. अहो, तुमचं एवढं मोठं काम केलंय, पार्टी कशी झकास झाली पाहिजे. <laughs> तुमची झकास पार्टी माझ्याकडे नाही मिळायची. ते तसलं झकास बिकास आमदारांच्याकडे, माझ्याकडं आपलं साधं जेवण मिळेल. असं म्हणतच तात्या तलाट्यांच्या कार्यालयातून बाहेर पडले आणि चावडीच्या पाया उतरून रस्त्याला लागले. रस्त्यानं चालता चालता त्यांना विजयला पत्र लिहायची आठवण झाली. 15 दिवसापाठीमागे विजयला लिहायला घेतलेलं पत्र तसंच राहून गेलं होतं. ते आज लिहायला काहीच अडचण नव्हती. शिवाय जमिनीचा वाद आमदारांनी आपसात संपवला होता. जमीन तात्यांच्या नावावर झाल्याच्या उतार्याच्या नोंदी या क्षणी त्यांच्या खिशात होत्या. त्यामुळं ही आनंदाची वार्ता विजयला कळवायलाच हवी होती. या खुशीतच त्यांनी घर जवळ केलं. घरात पाऊल घालताच चौकटीतून ते रत्नाला अत्यानंदाने म्हणाले, रत्ना, पाहिलंस काय? मी आपल्या रानाचा खाते उतारा घेऊन आलोय. बघ बघ, जी जमीन कोर्ट कचेऱ्या करूनही मिळाली नसती ती आपल्या नावावर परत झाली या. असं म्हणतच तात्याने खिशातून सातबाराचा उतारा काढला आणि तो रत्नाच्या हाती दिला. आपली जमीन परत मिळाली याचा रत्नालाही अतिशय आनंद झाला. तिनं हर्षभरानं तो उतारा आपल्या देवाऱ्यावर ठेवला आणि देवाला हात जोडून ती म्हणाली, परमेश्वरा, शेवटी तू सत्याला न्याय दिलास. तात्या रत्नाच्या पाठीमागे उभे होते. ते रत्नाला म्हणाले, न्याय देवानं दिला नाही तर आमदारांना झालेल्या सुबुद्धीने दिला. पण ती सुबुद्धी सुद्धा त्यांना परमेश्वरानंच दिली ना. रत्नानं भरल्या मनानं तात्यांच्यासाठी जेवणाचं ताट मांडलं. तात्याही समाधानानं जेवायला बसले. भाकरीचा ताटातला पहिला घास मोडताना ते रत्नाला म्हणाले, रत्ना, काही म्हण, पण मला आमदाराच्या स्वभावाचं कोडच सुटत नाही. त्याच्याबद्दल खूप काही वाईट ऐकलंय, पण अलीकडं मला तो तसा वाटत नाही. असं बोलत बोलतच तात्यांनी जेवायला सुरुवात केली. त्यावर त्यांना रत्नाही म्हणाली, आपल्याला काय करायचंय तो कसा आहे ते, आज तरी आपल्याशी चांगला आहे ना? होय, पण हा चांगुलपणा एकाएकी कसा निर्माण झाला हेच कळत नाही. असेल हो.
आपल्याबद्दल कोणीतरी त्यांचा वाईट समजही करून दिला असेल किंवा स्वार्थानंही आपली जमीन बळकावली असेल त्यांनी, आणि नंतर त्यांना पश्चातापही झाला असेल, असं रत्ना बोलून गेली. तात्या खाली मुंडी घालून जेवत राहिले. जेवता जेवताच त्यांच्या डोक्यात आलं, यात आमदाराची काही गावगुंडी नसेल ना? पण हा विचार त्यांनी तसाच मनात ठेवला. आपल्या मनातला संशय त्यांनी रत्नापुढं प्रकट केला नाही. जेवण आटोपताच तात्यांनी आपल्या लाकडी डेस्कसमोर मोकळं पोतं अंथरून त्यावर बैठक मारली. डेस्क उघडून त्यांनी पाठीमागं बऱ्याच दिवसांपूर्वी विजयला लिहायला घेतलेलं पत्र बाहेर काढलं. त्याची घडी उघडून ते पत्र डेस्कवर पसरलं. त्यावर लिहिलेल्या अक्षरावरून नजर फिरवली. त्यांच्या डोळ्यांनी अक्षरं टिपली आणि पुढचा मजकूर ते लिहू लागले. चिरंजीव विजय यासी अनेक शुभाशीर्वाद. पत्र लिहिण्यास कारण की आपल्या जमिनीचा निकाल आमदारांच्या बाजूनं झाला. हे वाचून तुला धक्का बसल, तरीही त्यातून दुसरी एक आनंदाची गोष्ट घडली. ती म्हणजे निकाल त्यांच्यासारखा होऊन सुद्धा आमदारांनी होऊनच जमिनीवरचा कब्जा सोडलाय. गावच्या सरपंचांच्या मध्यस्थीनं तडजोड केली. त्यांचं व आपलं भांडण संपलं. त्यांनी होऊनच हे प्रकरण मिटवून घेतलंय. हे मला सुद्धा न सुटणारं कोडं झालंय. आमदार फारच मऊ झालाय. माझ्याबद्दल त्याला आदर वाटतोय. मला सुद्धा तो एक भला माणूस वाटला. असो असो, वाद मिटला हे चांगलंच झालं. नाहीतर ही ठिणगी पिढ्यान पिढ्या तेवत राहिली असती. परमेश्वराच्या मनात चांगलंच घडावं असं आलं असावं. आता शेतीचा वाढता व्याप माझ्यानं झेपत नाही. तरी तुला माझी एक विनंती, गेल्या 2 वर्षापासून तर रिटायरमेंट घेऊन येणार म्हणतोस, तरी या वर्षी तू कायमचाच गावी यावास, ही माझी अंतिम इच्छा समज. बाकी घरचं सर्व ठीक आहे. सौ रत्नास तुझी आठवण सदैव असते. चिरंजीव प्रकाशची शाळा उत्तम आहे. त्याची प्रकृतीही चांगली आहे. आम्हा सर्वांचे डोळे तुझ्याच वाटेवर आहेत. तुझीच खुशाली कळव. घरी लवकर येशील अशी अपेक्षा करतो. कळावे. तुझेच आबा. तात्यांनी पत्र पुरं केलं. पूर्ण झालेल्या पत्रावरून शेवटची नजर फिरवली. तसंच ते पत्र त्यांनी रत्नाच्या हाती दिलं व म्हणाले, रत्ना, वाच पत्र. आणखीन काही लिहायचं राहिले का बघ. रत्नानं पत्रावरून नजर फिरवली. तिच्या डोळ्यांत अश्रू तरारले. तेव्हा तात्या तिला म्हणाले, रत्ना, माझं लिहायचं काही चुकलंय काय?
नाही मामनजी, त्यांची सय झाली. असं म्हणून रत्नानं ते पत्र तात्यांच्या हाती देत अंगावरच्या साडीचा पदर डोळ्यांना लावला. तात्याने डिंकाचं बोट पत्राच्या काटावर फिरवून पत्र बंद केलं. बंद पत्र त्याने आपल्या शर्टाच्या खिशात घातलं. त्याने भिंतीवरच्या घड्याळाकडं पाहिलं. 1 वाजत आलेला. तात्या रत्नाला म्हणाले, मी आता पोस्टाकडून तसा शेताकडे जावं म्हणतोय. वाट पाहू नकोस, दिवस मावळताना परत येईन. रत्नानं बरं म्हणून मान हलवली. खुंटवरची टोपी उचलून ती तात्याने डोक्यावर ठेवली. दारा पाठीमागची कोल्हापुरी पायतानं पायात चढवून त्याने चौकटी बाहेर पाऊल टाकलं. घरातून बाहेर पडलेले तात्या पोस्टात जायचं म्हणून सरळ मारुती चौकाकडे वळले. तो चौक ओलांडून खालच्या गल्लीत शिरलं की पोस्टाची इमारत होती. तात्यांना पोस्टात जाऊन विजयला लिहिलेलं पत्र पोस्टाच्या पेटीत टाकायचं होतं. तात्या मारुती चौकात आले. त्या चौकात समोर पूर्वेला तोंड करून असलं जुनं पुराणं मारुती मंदिर होतं. मंदिरासमोर मंदिराच्या दरवाजालगत उजव्या बाजूला उंच आणि विस्तीर्ण असं पिंपळाचं झाड त्याच्या पायाखाली गर्द सावली घेऊन निस्तब्धपणे उभं होतं. त्या सावलीतल्या दगडी पारावर गावातली अनेक रिकाम टेकडी माणसं उन्हाच्या झळा चुकवायला त्या गारव्याखाली बसून होती. पारावरच्या एका कोपऱ्यावर पत्त्यांच्या पानांचा डाव रंगलेला होता. पत्ते खेळणाऱ्यांच्या नजरा हातातल्या पानावर एकाग्र झाल्या होत्या. त्या डावातच झुंजा बेरड आणि गणा बेरड एकमेकांच्या समोरासमोर हातात पत्ते धरून बसले होते. गणाची पाठ रस्त्याकडे होती तर झुंजाची नजर गणाच्या पाठीमागच्या रस्त्यावर होती. मारुती चौकातून तात्यांनी जाता जाता मारुतीच्या देवळाकडे बघून देवाला हात जोडले आणि चौकासमोरच्या पिंपळाला उजवा घालून ते पुढे निघाले. गणाची मान पाठीमागे फिरली. झुंजानं हातातले पत्ते मांडीखाली घेतले. जाता जाता तात्याने पारावर पाहिलं. राम राम पाटील, भर उन्हाचच बाहेर पडलायसा, असं झुंजाच तात्यांना नमस्कार करीत म्हणाला. येतो जरा शेतावर ना, असं तात्या बोलले. त्यावर गणा म्हणाला, तुमचं रान तर गावाखालती राहिलं, मग इकडनं कुणीकडं? पोस्टात पत्र टाकून तसंच जावं म्हणून इकडं चाललोय. एवढंच बोलून तात्या पुढे निघून गेले. झुंजानं आणि गणानं डाव आटोपता घेतला. घाई करून दोघंही एकमेकांना इशारा देतच पत्त्याच्या डावावरून उठले. त्यांचे खेळगडी त्यांना म्हणाले, नाईक आज लवकर उठलासा? चलतो, जरासं काम आहे. असं बोलून दोघंही पारावरून खाली उतरले आणि चौकातून खाली पूर्वेला गेलेल्या रस्त्याला लागले.
शिवारातली काळी उघडी बुडकी मध्येच लागणारी पाण्याखालची हिरवी शेतं बगलेत घेऊन बांधा बांधानं वेडी वाकडी वळणं घेत गेली पाऊल वाट तुडवीत गणा आणि झुंजा झपाट्यानं पावलं उचलीत तात्यांच्या शेताच्या दिशेनं निघाले. त्यांनी पायाखालच्या पायवाटेनं भैरू जाधवाच्या उसाच्या हिरव्यागार फळाचं रान गाठलं. तशी गणाची आणि झुंजाची नजर शोधक झाली. क्षणभरच जाग्यावर थांबून त्यांनी भैरू पैलवानाच्या शिवारावरनं नजर फिरवली. त्यांची नजर दूरवरच्या विहिरीवर उंच उडणाऱ्या पाण्याच्या फवाऱ्यावर गेली. विहिरीवरच्या पाटात पंपातून पडणारं पाणी तुषाराचे फवारे उधळीत होते. त्या बाजूला कोणीच नव्हतं. दोघांनी पुन्हा एकदा शब्दही न बोलता एकमेकांना नजरेनंच इशारा केले आणि उजव्या हाताला भैरूच्या उसाचा फड घालून चालू लागले ते. त्याचवेळी उसात खसपस झाली. त्या खसपसीनं ते दोघंही बावरले. पुन्हा जाग्यावरच थांबले. त्यांनी वाकून उसाच्या फड्यात बघितलं. त्यांच्या नजरेला काहीच दिसेना झालं. त्यावर गणाच हळू आवाजात बोलला, उसाला पाणी चालू आहे, आत कोणीतरी पाणी पाजत असेल. झुंजाला गणाचं बोलणं पटलं. ते दोघं पुन्हा चालू लागले. त्याचवेळी त्यांच्या पाठीमागून सावधपणे भैरू पैलवान उसातून बाहेर पडला. त्या दोघांना पाठमोरं बघत स्वतःशीच म्हणाला, पारूचा काटा काढायला हे दोघे पण होते आणि आज पण ही दोघं दबकत चालल्या ती, म्हणजे काहीतरी बेत दिसतोय म्हणायचा. असं म्हणून भैरूनं आपलं चिखलानं भरलेलं हात पाटाच्या पाण्यात धुतलं. त्यानं दंडक्याचा खिसा चाचपला आणि ती दोघं गेलेल्या दिशेनं तोही चालू लागला. आता दुपारची उन्हं चांगलीच तावात आलेली. तात्या पाटलांचं हिरवंगार शिवार सुद्धा त्या उन्हाखाली गदमदत होतं. उन्हाचा तसाच अंगाची लाही करणारा रखरखीतपणा अंगावर घेत तात्या रानात आले. शेतातल्या विहिरीला वळसा घालून उगीच शिवारात चक्कर घालीत ते केळींच्या शेतात आले. केळीने दाटल्या त्यांच्या शेताचा हिरवागार गर्द सावलीचा पट्टा त्या उन्हात सुद्धा त्यांना एकदम थंडगार वाटला. त्या केळींच्या सावलीत दुपारची तासभराची झोप घेण्याचा त्यांचा नेहमीचाच पायंडा होता. म्हणून नेहमीच्या सवयीनं ते केळींच्या गर्दीत शिरले. वाकत वाकत त्याने एक स्वच्छ वाफा जवळ केला. त्या वाफ्यात बैठक मारली. डोक्यावरची टोपी उतरून वाफ्याच्या ठोंबावर ठेवली. हळूच कलंडून त्याने उत्तान होत त्या टोपीवरच डोकं टेकलं. डोळ्यांच्या पापण्या बंद केल्या. त्या बंद डोळ्यावर उजव्या हाताची आडवी झापड घेतली.
क्षणाक्षणानं दुपार पुढं सरकत होती. त्याबरोबर ऊनही कलत निघाली. तात्याने घोरण्याचा सूर धरला. मगापासून जवळच्याच उसाच्या शेतात लपून बसले गणा आणि झुंजा सावध झाले. उसाच्या आडून त्यांनी तात्यांच्या हालचालींची टेहळणी केली. त्यामुळं शिवारात आजूबाजूला तात्यांच्या शिवाय कोणीही नाही हे त्यांना जाणवलं. पण त्यांच्या पाठीवरच लपत छपत आलेल्या भैरू पैलवानाची चाहूल मात्र त्यांना लागली नव्हती. उसाच्या फडात उगवलेल्या एका शेवरीच्या दाट गचपणाजवळ भैरू लपला होता. त्याच्या नजरेला गणा आणि झुंजा दिसत होते, पण त्यापुढं केळीच्या बागेत झोपलेले तात्या पाटील मात्र दिसत नव्हते. त्याला एकच वाटत होतं की गणा आणि झुंजाची जोडी काहीतरी खास उद्देशानं तात्यांच्या शेतावर आली आहे. तो त्यांचा उद्देश जाणण्यासाठीच त्यानं त्यांच्या पाठीमागे दबा धरला होता. त्यानं आपल्या दंडक्याच्या खिशातलं गावठी बनावटीचं पिस्तूल काढून हातात घेतलं. वेळ सापडलीच तर पारूच्या खुनाचा बदला घेण्याचंही त्याच्या मनात घाटत होतं. त्या निश्चयानंच त्यानं गणाचा आणि झुंजाचा पाठलाग केला होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.